नमस्कार, वंदना चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. स्वामी विवेकानंद म्हणतात की आपल्या धर्माची शिकवण देणारे सद्गुरू विरळच असतात, म्हणजे खूप कमी प्रमाणात असतात, परंतु ते असतातच. जिथे परमेश्वराचे नाम घेतले जाते, गुण गायले जाते, संकीर्तन केले जाते, ते स्थान देखील पवित्र असते. म्हणजे ज्या स्थानावर परमेश्वराचे फक्त नावच घेतले जाते ते स्थान पण पवित्र. मग जर एखादी व्यक्ती ते परमेश्वराच्या नावाचं जर यशोगान करत असेल तर ती खूपच पवित्र असेल, म्हणजे त्या व्यक्तीचं मन खूप पवित्र असेल आणि ह्या व्यक्तीकडूनच आपल्याला आध्यात्मिक सत्याचे ज्ञान लाभत असते. ह्या गुरूंच्या निकट आपण देखील तितक्याच भक्तिभावाने गेले पाहिजे. सद्गुरूशिवायचे जग ही कल्पनाही आपण करू शकत नाही, कारण जर असे झाले तर आचार्य आपल्याला परमेश्वराविषयीचे आध्यात्मिक ज्ञान देतात तेच जर नसतील तर हे जग त्याच क्षणी नरक बनेल. म्हणजे सद्गुरूशिवाय हे जग असणे ही कल्पनासुद्धा आपण करू शकत नाही, असे स्वामी विवेकानंद म्हणतात. हे आचार्यच, सद्गुरूच आपल्या मानव उद्यानातली सर्वात सुंदर पुष्पे आहेत. आता ही ईश्वरी अवतारांची श्रेणी ही अशीच उच्च व दैदिप्यमान अशा गुरूंची श्रेणी आहे. हे ईश्वरी अवतार असणारे मानवी मूर्ती केवळ स्पर्शाने, फक्त इच्छेने देखील भगवत भावाचा संचार करतात. त्यांच्या केवळ संकल्पाने अतिशय हीन, दुराचारी, अधपतित व्यक्तीही क्षणात सत्पुरुषात परिणत होत असते. म्हणजे ह्या सद्गुरूंच्या न असे व्हायब्रेशन्सच असतात की त्यांचा नुसतं केवळ स्पर्शही झाला किंवा फक्त इच्छेने देखील भगवत भावाचा संचार दुसऱ्या व्यक्तीत होतो. हे ईश्वरी अवतार नररूपामधून परमेश्वराची सर्वश्रेष्ठ अभिव्यक्ती असतात, भगवंताची मानवी मूर्ती असतात. त्यांच्यातून पाहिल्याखेरीज आपल्याला भगवंताचे दर्शन होऊ शकत नाही. आपल्याला त्यांची उपासना करणे भाग आहे. भगवंताचे दर्शन हे मानवी रूपामधूनच होणे शक्य आहे. ईश्वराला मनुष्य समजण्यापेक्षा अन्य कोणतीही अधिक उच्च धारणा करणे शक्य नाही. ईश्वराकडे माणूस म्हणून बघणे आपल्याला भाग आहे आणि म्हणूनच त्याची उपासना तो मनुष्य आहे या भावनेनेच केली पाहिजे. आता ईश्वरी अवतार का होतात? तर मानवात त्याला सद्गुणांची, सदाचाराची जोपासना करायची असते तेव्हा ईश्वर अवतार धारण होतो.
भगवान मानवाची दुर्बलता समजू शकतात आणि म्हणूनच ते मानवाच्या कल्याणार्थ मनुष्यरूपाने इहलोकी अवतीर्ण होत असतात. भगवान श्रीकृष्णांनी अवतारासंबंधी गीतामुखाने उद्घोषिले आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. म्हणजे ज्या ज्यावेळी धर्माला ओहोटी लागून अधर्माला भरती येते त्या त्यावेळी मी स्वतः शरीर धारण करून जन्म घेत असतो. सज्जनांचे संरक्षण आणि दुर्जनांचा विनाश करून अवनीतलावर धर्माचे साम्राज्य स्थापण्यासाठी युगी युगी मी अवतरत असतो. अवतारासंबंधी भगवान श्रीकृष्ण गीतेतच परत म्हणतात, अवजानंती माम मूढाः मानुषीं तनुमाश्रितम परं भावम अजानन्तः मम भूतमहेश्वरम. म्हणजे समस्त जीवांचा आणि समस्त वस्तूंचा मी अधीश्वर आहे, पण मायामुग्ध साधारण जन मला मनुष्यच समजून माझी अवज्ञा, माझी अवहेलना करीत असतात. भगवान श्री रामकृष्ण म्हणत असत, भरतीची प्रचंड लाट उठते त्यावेळी लहान लहान नाले नद्या आपोआप काठोकाठ भरून जातात. तद्वतच ज्यावेळी अवताराचे आगमन होते त्यावेळी आध्यात्मिकतेची एक जगतव्यापी प्रचंड लाट उसळत असते. सगळे वातावरणच मग धर्मभावाने जणू भारल्यासारखे होऊन जाते. अशा प्रकारे स्वामी विवेकानंदांनी ईश्वर अवतार का होतात ते समजावून सांगितले आहे. Thank you.